नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आशा सेविकांच्या मानधनामध्ये 13 मार्च 2024 रोजी जो काही शासनाचा मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे, जी की बैठक झालेली होती, त्या बैठकीमध्ये आशा सेविकांसंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला आणि त्याच संदर्भातली माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल एक सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज, योजनांचे व्हिडिओज या ठिकाणी मिळत राहतील आणि आपल्याला जे काही माहिती आहे तर त्याबाबत आपण अपडेट राहू. चला तर मित्रांनो, सुरू करूया. आपण या ठिकाणी बघू शकता की मंत्रिमंडळ निर्णय 13 मार्च 2024चा हा निर्णय आहे. आशा स्वयंसेविकांच्या मानधनामध्ये तब्बल 5,000 रुपयांची भरीव वाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे. राज्यातील आशा सेविकांना राज्य शासनाच्या निधीतून दिल्या जाणाऱ्या मानधनात 5,000 रुपयांची वाढ करण्यास मान्यता या ठिकाणी मिळालेली आहे. मानधनातील ही वाढ नोव्हेंबर 2023 या महिन्यापासून देण्यात येणार आहे, म्हणजेच आशा सेविकांचं एरियस या ठिकाणी निघणार आहे. नोव्हेंबर 2023 ते मार्च 2024 या कालावधीत वाढीव दराने मानधन देण्यासाठी आवश्यक असलेली 200.21 कोटी इतकी आर्थिक खर्चास तसेच 961.8 कोटीच्या वार्षिक खर्चास मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने जो काही आचारसंहिता आहे तर ती लागण्यापूर्वी निर्णय घेण्यात आलेला आहे आणि आपल्या आशा सेविकांना जो काही मानधन आहे तर ते नोव्हेंबर 2023 पासून या ठिकाणी देण्यास मान्यता मिळालेली आहे. तर अशा पद्धतीने शासनाने निर्णय घेऊन जे काही asha sevika आहेत तर त्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या व्हिडिओचं बेल आयकॉन जे काही आहे तर ते ऑल नोटिफिकेशनवरती ठेवायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद.